काय दिलं? आमच्यासाठी बाळ दिला. आज आपण सेलिब्रेट करत आहोत डिसेंबर.
तुम्हाला तो आनंद समजून घ्या. तुमच्याकडे ती पॉवर आहे, तुमच्याकडे ते सामर्थ्य आहे, तुमच्याकडे ते अद्भुत पॉवर, इतकं अद्भुत अशी गोष्ट आहे जी जगाकडे तुमच्याकडे जे आहे ते नष्ट न होणार आहे.
तुमच्याकडे
तुमच्याकडे जे आहे ते सर्वकालिकता आहे. तुमच्याकडे जे आहे अद्वितीय आहे. तुमच्याकडे जे आहे सामर्थ्याने भरलेलं आहे. तुमच्याकडे जो आहे येशू ख्रिस्त आहे. तुमच्याकडे जो आहे ह्युमन फॉर्म मध्ये जिवंत झालेला देव आहे. एक देव मानवी देहामध्ये जन्म घेऊन त्याने प्रगट केलं. देव Human being झाला.
He is a God.
जो देव आहे, Emmanuel, what does it mean? आम्हा सानिध्य देव. आणि एवढं सानिध्य तुमच्यामध्ये असताना तुम्ही घाबरू कसे शकता? तुम्ही आजारी कसे पडू शकता? तुम्ही दारिद्र्यामध्ये कसे राहू शकता? तुम्ही आर्थिकदृष्ट्या कमकुवत कसे असू शकता? तुमची परिस्थिती कशी नाजूक असू शकते?
Not getting the result.
साठी आज तो जो रिझल्ट काय आहे, तो रिझल्ट हा आहे की आज आमच्यासाठी बाळ जन्मलेला आहे. अनटू अस. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं मी प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावात अभिवादन सादर करतो. आज आपण यशयाचा ग्रंथ याचा नववा अध्याय सहाव्या वचनात आम्ही वाचलं, कारण आम्हासाठी बाळ जन्मला आहे. या ठिकाणी शब्द आहे कारण. मी म्हटलं होतं कारण हा जो शब्द आहे हा दोन वाक्यांना जोड जोडलेला आहे. कारण म्हणजे काय, तिथं आपण वाचलं तर एक ते पाच वचनं जी आहेत त्याला धरून कारण. कारण का, तर ह्या वरच्या सर्व गोष्टी आलेल्या आहेत, अनेक गोष्टी त्याच्यामधल्या, आणि अनेक अंधकार आमच्या जीवनामध्ये आहेत. पण जरी अंधकार असला तर लक्षात ठेवा, प्रकाश तुमच्यासाठी. अंधारात बसलेल्यांना प्रकाश प्राप्त झालेला आहे. अंधारात चालणाऱ्या लोकांनी मोठा प्रकाश पाहिला. आणि तो कोणत्या प्रकाशा प्रकाशाविषयी यशया सांगत आहे? तर इस्रायल लोकांविषयी सांगत आहे की इस्रायल लोक हे जे आहेत हे अंधकारामध्ये होते. अंधकार कुठला अंधकार, कोणत्या प्रकारचा अंधकार, की त्यांना जीवनच प्राप्त झालं नव्हतं. ज्या जीवनाविषयी ते वाट पाहत होते, जी सुटका ते पाहत होते, ज्या सुटकेविषयी ते अपेक्षा करत होते, ज्या राज्याविषयी ते पाहत होते, त्याच्यापासूनच त्यांची सुटका झाली नव्हती. म्हणून यशाने जवळजवळ मी स्टडी करत होतो, मला फार आनंद झाला की माझा प्रभू जन्म होण्याच्या कितीतरी, यशाचा ग्रंथ त्याने लिहिला येशू ख्रिस्ताच्या जन्माच्या अनेक वर्ष, शेकडो इतक्या वर्ष आधी त्याने हे लिहिलेलं सत्य झालं. दोन हजार इसवी सनाला जी सुरुवात झाली, इसवी सनाची जी सुरुवात आहे प्रियांनो, ती येशू ख्रिस्तापासून झालेली आहे. तुम्ही इसवी सन जर तुम्ही वापरत असाल तर याचा अर्थ येशू ख्रिस्ताच्या जन्मानंतर किंवा एडी लिहितात.
ते येशू ख्रिस्ताच्या जन्मानंतर. म्हणून आज दोन हजार पंचवीस साल आहे आणि दोन हजार पंचवीस साली त्याच्या पाठीमागे कित्येक वर्ष आधी, शेकडो वर्षांच्या आधी लिहिलेलं वचन सत्य होतं. ते आजही सत्य होणार आहे आणि येणाऱ्या दिवसातही ते सत्य होणार आहे. म्हणून मी तुम्हाला सांगतो, वचनांवर विश्वास ठेवा. वचनच सामर्थ्यशाली आहे. या ठिकाणी काय म्हटलेलं आहे? कारण आम्हासाठी, कोणासाठी? कोणासाठी? तर तू म्हटलेलं आहे आम्हासाठी. आम्हासाठी या ठिकाणी आधी आम्ही हे पाहणार आहोत की आम्हासाठी, आम्हासाठी म्हणजे कोणासाठी? तर इस्रायल लोक आहेत. ज्यावेळेस दावीद राजानंतर इस्रायल राष्ट्र जे बारा गोत्र आहेत, दहा एका ठिकाणी गेले आणि दोन एका याच्यामध्ये विभागले गेले. या दोघांना मिळून इस्रायल आणि यहुदा, मग या सर्वांना मिळून, मग आता तुम्ही इस्रायल कोणाला म्हणाल? अम्मास. अम्मास म्हणजे अनटू अस, म्हणजे आजचं जे टायटल मी दिलेलं आहे, for unto us a child is born. Hallelujah. आणि अ चाइल्ड is born अद्वितीय आहे या सर्व गोष्टी. मला पहिले तुम्हाला एक एक शब्दांनी जाणार आहे मी, कारण मी या सांगितलं अजून खोलात नाही गेलो. जो पहिले पाच वचनाला धरून ते कारण आहे, आपण त्याच्याकडे जाणार नाहीये. आता आपण या ठिकाणी अनटू अस, अस म्हणजे काय? इस्रायल अँड जुडा, म्हणजे इस्रायल आणि यहुदा यांच्यासाठी. उत्पत्ती बारावा अध्याय आणि त्याची पहिली तीन वचनं. परमेश्वराने अब्रामास सांगितले, तू आपला देश, आपले गणगोत्र व आपले पितृगृह सोडून मी दाखवीन त्या देशात जा. देवाने काय सांगितलंय? अब्रामाला सांगितलंय. अब्राम हा जग होता, त्याच्या घरचा व्यवसायच तो होता. जर तुम्ही नीट स्टडी केला, त्याच्यावर त्याचा उपजीविका होती, व्यवसाय करत होता. देवाने सांगितले सर्व सोड, आणि त्याने ते ऐकलं. आजही देव आम्हाला काही काही गोष्टी सोडायला सांगतो, हे सोड, पण आज आम्ही त्या धरून ठेवलेल्या आहेत, त्यामुळे आमची सुटका होत नाही. त्याने सोडलं, त्याने सोडलं आणि तो निघाला. त्याचा परिणाम काय झाला या ठिकाणी पहा. मी तुझपासून मोठे राष्ट्र निर्माण करीन, मी तुझे मी कल्याण करीन, तुझे नाव मोठे करीन, तू कल्याणमूलक हो. तुझे जे अभिष्ट चिंतितील त्यांचे मी अभिष्ट करीन, तुझे जे अनिष्ट चिंतितील त्यांचे मी अनिष्ट अनिष्ट करीन. तुझ्याद्वारे पृथ्वीवरील सर्व मानव कल्याण पावतील. हालेलुया. तुझ्याद्वारे म्हणजे जी संतती आहे त्याच्याविषयी तो म्हणतो. ही कुठली संतती आहे? अब्रामाला सांगितलं होतं, हे वचन देवाने अब्रामाला दिलं होतं आणि अब्रामाला जे बोलला ते देवाने केलं. आज तोच देव तुमच्यासाठी अनटू अस. अजून एक वाचूयात, उत्पत्ती याचा एकोणपन्नासावा अध्याय आणि त्याच्या दहाव्या वचनामध्ये, यहुदाकडचे राजवेत्र ज्याचे आहे तो येई तोवर काय म्हटलेलं आहे? यहुदाकडचे. आपण इस्रायल पाहिलं, आता यहुदाकडचे. ते त्याचकडून जाणार नाही, शासनदंड त्याच्या पायामधून ढळणार नाही, राष्ट्रे त्याची आज्ञांकित होतील. कोणाचं? यहुदाचं राजवेत्र. आणि हा जर तुम्ही नीट अभ्यास केला तर याकोबाने त्याच्या पुत्रांना दिलेल्या आशीर्वादांपैकी एक आशीर्वाद आहे. हे काय सांगताय? अंधकारात बसलेल्यांना प्रकाश प्राप्त होण्यासाठी जे राजवेत्र आहेत, जे आत्ता आम्ही वाचल्या ठिकाणी काय म्हणतो, रक्ताने भरलेली वस्त्रे ही जाळण्यासाठी अग्नीला सरपण अशी झालेली आहे. ते वेत्र आमचं, तो राजवेत्र आम्हाला देणार आहे. तुम्ही आणि मी ते राजवेत्र घालणारे पुत्र आणि कन्या आहोत. ते त्याने तुम्हाला आणि मला घालण्यासाठीच ते आज आम्हाला ते राजवेत्र आमच्यावरती आहे याची आम्हाला ज्ञानच नाहीये. मी साधे नाहीये, तेव्हा तुम्हाला राजवेत्र घातलेले आहेत. राजवेत्र म्हणजे राजाने परिधान करायचं ते वस्त्र, राजवेत्र, राजवस्त्र. राजवस्त्र कोणालाही घातलं जात नाही, ते देवाने तुम्हाला आणि मला घालण्यासाठी किंबहुना घातलेलं आहे. आणि कशासाठी? कारण आणखीन एक वचन वाचणार आहोत, इब्रीकरांस पत्र सातवा अध्याय आणि त्याच्या चौदाव्या वचनात काय म्हणतो पहा. कारण आपला प्रभू यहुदापासून उत्पन्न झाला हे उघड आहे. कुठून उत्पन्न झाला प्रभू? यहुदापासून. म्हणून मी मगाशी तुम्हाला म्हटलं इस्रायल आणि यहुदा अनटू अस या दोन पिढ्यांसाठी, आणि त्या इस्रायलामध्ये आणि त्या यहुद्यामध्ये तुमची आणि माझी गणना झाली. केवढा मोठा अभिषेक देवाने आम्हाला केलेला आहे. आज त्या यहुदामध्ये कुठून आलेला आहे तो प्रभू? त्या वंशातील याजकपणा संबंधाने मोशाने काही सांगितले नाही आणि दैहिक आज्ञेच्या नियमा नियमाने नव्हे तर अक्षय जीवनाच्या सामर्थ्याने झालेला असा मलकीसादेक सारखा दुसरा याजक झाला. यावरून असे सांगितले ते अधिकच स्पष्ट होते. यहुद्यांचा आपला जो प्रभू आहे तो यहुदातून उत्पन्न झालेला आहे. का यहुदातून उत्पन्न झालेला आहे समजून घ्या. वाचूयात प्रकटीकरण पाचवा अध्याय त्याच्या पाचव्या वचनामध्ये. तेव्हा वडील मंडळांपैकी एक जण मला म्हणाला, रडू नको, पहा यहुदा. जे मी तुम्हाला म्हटलं इस्रायल आणि यहुदा हे दोन, त्यातला यहुदा वंशाचा सिंह, दाविदाचा अंकुर, याने जय मिळवलेला आहे. कोणी जय मिळवलेला आहे? यहुदा. जे शब्द आम्ही पाहत आहोत अनटू अस, हे दोनच शब्द. अजून अजून पुढे अनटू अस, त्याने जय मिळवलेला आहे. अजून एक वचन वाचूया, रोमकरास पत्र याचा नऊ चौथ्या वचनापासून वाचणार आहोत.
ते इस्रायली आहेत. त्यास दत्तकपणा, ईश्वरी तेज, करारमदार, शास्त्रदान, उपासना व वचने ही आहेत. हालेलुया. आता पुढे, महान पूर्वजही त्यांचे आहेत, जे अब्राहम, इसाक आणि याकोब याच्याविषयी तो रोमकराचं पत्र पौल याचा लेखक म्हणतो की पूर्वजही त्यांचे आहेत, त्याचपासून व त्याचपासून देह संबंधाने ख्रिस्त आहे. जे मला तुम्हाला सांगायचंय ते हे आहे, त्याच संबंधाने कोण? Unto us, who am I. तो काय म्हणतोय या ठिकाणी पौल स्पष्टीकरण करतोय, त्यापासून देह संबंधाने ख्रिस्त आहे. तुम्हाला आणि मला काय वाटतं हो, देव असा असावा, देव तसा असावा? अहो देव मानव झाला, हेच मला तुम्हाला सांगायचंय. म्हणून आंम्हासाठी बाळ जन्मला. The concept समजून घ्या, देवाला मानव का व्हावं लागलं त्याचा कन्सेप्ट, त्याची संकल्पना समजून घ्या की देव इतका विशाल आहे की त्याचं विशालपण, त्याचं सामर्थ्य, त्याचं अद्भुत जे विशालपण आहे, ज्याचं जे मोठंपण आहे, ते मोठंपण आमच्या मानवी बुद्धीला न समजणार आहे. जो अदृश्य देव, जो न दिसणारा देव, या मांसमय डोळ्यांनी आम्ही त्याला कसं पाहू शकू? इतका विशाल तो देव आहे, त्याने पाय ठेवला तर पृथ्वी झाकली जाते. तो देव एका मुठभर अंतःकरण रूपी हृदयात, एका मुठभर अशा शरीरामध्ये तो स्वतःला बंदिस्त करून मानवी देहाने जन्म घेतला. हे रहस्य आहे. आणि काय रहस्य आहे की देवाने मानवी देहात प्रवेश केला, देव मानव झाला. कशासाठी? टू अस, तुमच्यासाठी, माझ्यासाठी. He love so much. म्हणून योहान कृत शुभवर्तमानाच्या तिसरा अध्याय त्याच्या सोळा वचनात देवाने एवढी प्रीती केली, एवढी प्रीती केली की त्या प्रीतीचा लवलेश सुद्धा आम्ही समजू शकत नाही. Because he loved so much, because he loved so much, he become a human being. तो मानव झाला. Why? Unto us, for us. आणि हे जे ते यशया म्हणतोय येशू ख्रिस्ताच्या जन्माच्या आधी, आणि जे बोललेलं आहे ते अस्तित्वात आलं. आज आम्ही त्याला होऊन दोन हजार पंचवीस वर्ष झालेली आहेत. या ठिकाणी काय म्हटलेलं आहे?
त्याचपासून देह संबंधाने ख्रिस्त आहे. कशाने? हा जो ख्रिस्त आहे हा सर्वांवर आहे. कोणावर आहे? सर्वांवर. मग तुमचं आजारपण असेल, तुमचं दारिद्र्य असेल, तुमचं मानसिक स्थिती असेल, तुमची जी स्थिती असेल, या सर्वांच्या वर तो आहे. Are you believing? Are you trusting? ट्रस्टपेक्षा me bill दोन्ही शब्द इक्विव्हॅलंट म्हणतो असं वाटतात, पण तू त्याच्यामध्ये खूप वेगळेपण आहे. Trust and believe. Are you trusting? आणि मराठीमध्ये एकच शब्द येतो, विश्वास ठेवा. त्याचपासून देह संबंधाने ख्रिस्त सर्वांवर आहे, युगानुयुग धन्यवादित आहे. देवाचे वचन व्यर्थ झाले असे नाही, कारण इस्रायलाची संतती सर्व इस्रायल नाही. पहा, मी तुम्हाला म्हटलं मी नंतर सांगेन की कोण इस्रायल आणि कोण यहूदा आहे. आणि ते अब्राम अब्रामाचे संतान आहेत म्हणून ते सर्व त्यांची मुले बाळे आहेत असे नाही. पहा, जे शरीराने जन्मलेले आहेत, काही जण म्हणून मी ख्रिस्ती कुटुंबात जन्मलो नाही, मी पिढ्यानपिढ्या ख्रिस्ती आहे, नाही. तुमचा जन्म खरा देहाने जरी झालेला आहे, पण तुमचा जन्म कसा झालेला आहे ते इथं स्पष्ट सांगत आहे. ते नाहीत म्हणजे देहाद्वारे जन्मलेली, देहाद्वारे झालेली मुले बाळे देवाची मुले बाळे आहेत असे नाही. मी तुम्हाला तेच सांगतो जे रहस्य गोष्टी आहेत की देहाद्वारे जन्म झालेला आहे तो आमचा देह म्हणजे ते आम्ही इस्रायली नव्हे, ते आम्ही यहूदा नव्हे. मग काय म्हणतो तर वचनांची मुले बाळेच संतान अशी मोजण्यात येतात. अंडरलाईन. काय म्हणतोय या ठिकाणी? तर वचनांची मुले बाळेच संतान. संतान हे एकच येतं, संतान अनेक वचनी नाहीये, सिंग्युलर आहे, प्लुरल नाही. या ठिकाणी तो जो संतान कोण आहे? कारण पुढे याच दिवसात मी येईन तेव्हा सारेला पुत्र होईल, हे वाक्य वचनरूप आहे. इतकेच नव्हे तर रिबेकाही एकापासून म्हणजे आपला पूर्वज इसाक यापासून गरोदर राहिल्यावर मुले अजून जन्मली नव्हती व त्यांनी काही बरे वाईट केले नव्हते, तेव्हा देवाचा जो संकल्प निवडी निवडणुकीने असतो तो कर्मामुळे नव्हे. परत एकदा लिहून घ्या. मी सगळं चांगलं करतो, मी सगळं अमकं केलं, मी हे केलं, काही उपयोग नाही. कर्मांनी तुम्ही पवित्र ठरत नाही, कर्मांनी तुम्ही सगळं ठरत नाही, देवाच्या रक्ताने, देवाच्या कृपेने. तर पाचारण करणाऱ्या करणाऱ्याच्या इच्छेने कायम राहावा म्हणून तिला सांगण्यात आले की वडील धाकट्याची सेवा करील, तसेच मी याकोबावर प्रीती केली आणि एसावाचा द्वेष केला असा शास्त्रलेख आहे. अर्थ समजून घ्या. हे हा हा विषयाचा भाग नाहीये, पण मी सांगता सांगता सांगून जातो की एसाव it's indicate carnal, दैहिक गोष्टीला प्रकट करतं. आणि याकोबावर प्रीती केली. याकोब हा इनर बिईंग जो आमच्यातला स्पिरिच्युअल व्यक्ती आहे त्याला इंडिकेट करतं. आणि म्हणून म्हणतो की मी याकोबावर प्रीती केली. आणि मी मागाशीच म्हटलं, God so love, so love. आणि ज्या ज्या एकेका शब्दात तुमचा अभ्यास करून ज्यावर कळतं की त्याने काय केलेलं आहे, he gave, काय दिलं, आमच्यासाठी बाळ दिला. आज आपण सेलिब्रेट करत आहोत December December. What does it mean? तुम्हाला तो आनंद समजून घ्या. तुमच्याकडे ती पॉवर आहे, तुमच्याकडे ते सामर्थ्य आहे, तुमच्याकडे ते अद्भुत पॉवर, इतकं अद्भुत अशी गोष्ट आहे जी जगाकडे नाही आहे. जगामध्ये संपत्ती आहे, जगामध्ये सत्ता आहे, जगामध्ये सर्व गोष्टी आहेत, पण ते नष्ट होणार आहे. तुमच्याकडे जे आहे ते नष्ट न होणार आहे. तुमच्याकडे जे आहे ते सर्वकालिकता आहे. तुमच्याकडे जे आहे अद्वितीय आहे. तुमच्याकडे जे आहे सामर्थ्याने भरलेलं आहे. तुमच्याकडे जो आहे येशू ख्रिस्त आहे. तुमच्याकडे जो आहे ह्युमन फॉर्म मध्ये जिवंत झालेला देव आहे. एक देव मानवी देहामध्ये जन्म घेऊन त्याने प्रगट केलं. He is God. ते पॉवर आज तुमच्याकडे, सामर्थ्य तुमच्याकडे. काय म्हटलेलं आहे? आंम्हासाठी बाळ जन्मलेला आहे. वाचूयात यशयाचा ग्रंथ याचा सातवा अध्याय आणि त्याच्या चौदाव्या वचनामध्ये काय लिहिले पहा. यास्तव प्रभू स्वतः तुम्हास चिन्ह देत आहे, पहा कुमारी गर्भवती होऊन पुत्र प्रसवेल. म्हणजे कुमारिकेला एखाद्या पुरुषाशिवाय ती एखाद्या बाळाला कन्सिव्ड होऊ शकते का? इम्पॉसिबल. देवाला सर्व शक्य आहे. आणि यशयाने अशापूर्वी सांगितलेली गोष्ट दोन हजार पंचवीस सालापूर्वी अस्तित्वात आली. आणि जो या ठिकाणी शब्द दिलेला आहे वर्जिन, वर्जिन या शब्दाचा हिब्रू अर्थ आहे सांगणार आहे. त्याच्या आधी हे वचन आपण कंप्लीट करू, त्या शब्दाकडे येणार आहे. व त्याचे नाव इम्मॅन्युएल, इम्मॅन्युएल म्हणजे आम्हा सानिध्यात देव असे ठेवेल. हालेलुया. जरा याचं मनन करा.
आमच्या ह्युमन बीइंग मेंदूला हे देवाचं गौरव, देवाचं सामर्थ्य कांट अंडरस्टँड. ते जे देवाचं जे गौरव आहे ते एवढा विशाल देव, इतका सामर्थ्यशाली देव, जो डोळ्यांनी पाहू शकत नाही, ज्याच्या सामर्थ्यासमोर राष्ट्रे सर्व थरथर कापते, अशा देवासमोर तो देव एक ह्युमन बिंग झालेला. काय? आम्हासाठी, unto us, so loved to us. यशयाचा ग्रंथ सातवा चौद्यामध्ये वर्जिन, वर्जिन याला हिब्रू शब्द में अल्मा, the virgin, the only one that ever was or ever will be a mother in this way. Alma means a last damsels, virgin, a pure young woman, unmarried. याचा अर्थ त्या स्त्रीने पुरुष पाहिलेला नाही. देवाच्या वचनाने ती कन्सिव्ड झाली, पवित्र आत्म्याने ती गर्भवती झाली आणि आम्हासाठी बाळ जन्मला. एवढा विशाल देव, इतका सामर्थ्यशाली देव, जो मानवाच्या बुद्धीला ते न समजणारा असा विशाल देव, अदृश्य देव, ज्यांना पाय ठेवायला पृथ्वी कमी पडते, त्याचं सिंहासन तुम्ही पाहिलं ते म्हणजे त्याच्या सिंहासनाविषयी बोलणंच नको, इतकं विशाल सिंहासन. तो इतका विशाल देव त्या फॉर्म ऑफ ह्युमन बिंग मध्ये, फॉर what unto us, तुमच्यासाठी माझ्यासाठी ही कन्सीव्ड. हजारो वर्षापूर्वी देव बोलला, ते अस्तित्वात आलं. नाव आता देवाचं वचन ज्यावेळेस तुम्ही कन्सीव्ड करता, तुमच्यामधून एक जन्म होतो. कुठला जन्म? तिथं आत्ता आम्ही पाहिलं की आम्ही देहदृष्ट्या नव्हे, आम्ही देहदृष्ट्या नव्हे, पण पवित्र शास्त्र सांगतं त्याने एसावाचा द्वेष केला. एसाव म्हणजे कार्नल, दैहिक गोष्टीला इंडिकेट करतो. आणि जुन्या करारात घडलेले प्रत्येक कॅरेक्टर जे आहेत ते कॅरेक्टर काहीतरी इंडिकेट करतं आणि तो आज आमच्यासाठी जन्मलेला आहे. What a Joy! इतका विशाल देव आहे की त्या देवाला समजून घेण्यासाठीच आमची बुद्धी कमकुवत आहे. तो देव ह्युमन बिईंग झाला. जो देव आहे Emmanuel, what does it mean?
आम्हा सानिध्य देव. आणि एवढं सानिध्य तुमच्या मध्ये असताना तुम्ही घाबरू कसे शकता? तुम्ही आजारी कसे पडू शकता? तुम्ही दरिद्र्यामध्ये कसे राहू शकता? तुम्ही आर्थिकदृष्ट्या कमकुवत कसे असू शकता? तुमची परिस्थिती कशी नाजूक असू शकते? कारण तुम्ही त्या जिवंत देवाला अजूनही ओळखलेलं नाही. म्हणून मला तुम्हाला सांगायचं आहे, माझ्यासाठी बाळ जन्मलेला आहे. It is a promise. दोन हजार वर्षापूर्वी तो झालेला आहे आणि हे होण्याआधी हजारो वर्षापूर्वी ते सांगण्यात आलं होतं, ते अस्तित्वात आलं. आज दोन हजार पंचवीस झालेत, पण still we are not believing on that. That's why we are not getting the result. माझसाठी आज तो जो रिझल्ट काय आहे, तो रिझल्ट हा आहे की आज आमच्यासाठी बाळ जन्मलेला आहे. Unto us Israel as well as Judah. आणि इस्रायली कोण आहे? आत्ताच आम्ही ऐकलं, जे देहाने जन्म घेतलेला आहे ते नव्हे, जे वचनाने जन्म पावलेले आहेत ते. दैहिक दृष्ट्या नव्हे, आत्मिक दृष्ट्या. आणि या आत्मिक दृष्ट्याला पोषण करण्यासाठी एक फॉर्म ऑफ बॉडी तुम्हाला आणि मला प्राप्त झालेली आहे. आणि या फॉर्म ऑफ बॉडीचं सुद्धा सॅल्वेशन आहे. What a joy! You are not a dead one, you are a living person. You are not a simple man, you have a life within you. तुम्ही साधे व्यक्ती नाही, तुम्ही मेलेले व्यक्ती नाहीत, तुम्ही जिवंत आहात. आणि हे जिवंतपण काय आहे? तुमच्यामध्ये असलेला जो आत्मा आहे, देवाचं जे वचन आहे, देवाचे असलेला जो आत्मा आहे तो अद्भुत असा आहे. जे सामर्थ्य तुम्ही कॅरी करत आहात आणि हेच गॉस्पल आज आम्हाला द्यायचं आहे. म्हणून मेलेल्या गोष्टी तुमच्या आजूबाजूच्या जिवंत होतील, कारण तुम्ही जिवंत देवाचे पुत्र आहात आणि कन्या. आता याच्यामध्ये परत स्त्री आणि पुरुष देवाने एक बनवलेलं आहे, इक्वालिटी दिलेली आहे. फार अद्भुत अशा गोष्टी आहेत. तो आमच्यासाठी जन्म झालेला आहे. आणि खऱ्या अर्थाने आम्ही अनेक ख्रिसमस केलेत. ख्रिसमस म्हणजे ख्रिस क्राइस्ट मास, येशूची उपासना. हे शब्द पण नाही माहिती, नीट अभ्यास करा. ख्रिसमस, मस म्हणजे मास, मास म्हणजे उपासना. तो जो मला समजलेला आहे तो मला इतरांना सांगायचा आहे आणि तो अद्भुत आहे. पुढं ते लिहिलंय बघा, अजून तुम्ही पुढे गेलेलो नाही. त्याचं काय म्हटलेलं आहे? पुत्र दिला. दिला म्हणजे हे कुठल्या भाषेतला शब्द आहे? ऑलरेडी गिवन. पुत्र दिलाय, त्याच्या खांद्यावर सत्ता राहील, त्याला अद्भुत मंत्री. मी तर पुढे गेलेलोच नाही अजून. मी just unto us child has born. आज आम्ही अनेक गोष्टी करतो, पण तरी देखील आज आमच्या अंतःकरणात तो ख्रिस्त जन्मलेलाच नाही. मला तुम्हाला सांगायचं आहे, जर ख्रिस्त जन्मलेला आहे, मेलेली गोष्ट जिवंत होणार. You are the power, you have the power. तुमच्याकडे ते सामर्थ्य आहे. आणि मग तुम्हाला सांगतो, येशू ख्रिस्त या भूतलावर ज्या पद्धतीने वागला, ज्या पद्धतीने चालला, त्याच पद्धतीने तुम्ही करू शकता. किंबहुना पवित्र शास्त्र सांगतं त्यापेक्षा जास्त, पेक्षा जास्त. डोळ्यांनी पाहिलं नाही, कानांनी ऐकलं नाही, ते तुम्ही पाहाल. Believe it and receive it. विश्वास ठेवा. प्रार्थना करूया. स्वर्गीय जिवंत देव बाप्पा, अद्भुत अशा तुझ्या वचनाने तू आम्हाला आशीर्वादित केलं प्रभू. आज तू जन्मला खरा, परंतु आमच्याकडे ती जागाच तुला नाही आहे. अनटू अस, आमच्या अंतःकरणात तू जन्मलेला आहेस, परंतु प्रभू तुझं जे सामर्थ्य आहे, तुझं जिवंत देव आहे, तुझं अद्भुत मंत्री आहे, तुझ्या हातामध्ये जी सत्ता आहे ती आज आम्ही मरतुकडे दुष्परिणाम आमच्या जीवनातून जे मरगळलेल्या स्थितीतून आम्ही जात आहोत, त्याला कारण प्रभू आम्ही तुला समजूनच घेतलेलं नाही. तू आमच्यासाठी जन्म घेतलेला आहेस आणि ती पॉवर आज आमच्याकडे आहे, ते सामर्थ्य आज आमच्याकडे आहे. ओखा मांडे शारा बाबा बाबा खारा बा दिया रा बंदोस्तो खोरू बांधला रिका मांडास्तो रू बाबा बारियंदे शारा बाबा बा खारा बांधला. हालेलुया, हालेलुया. री बाबा खांदोस्तो खोरू बांधे रियंदा ओखा मांडा सारयंदा स्तो खोलू बांधला. प्रभू तुला धन्यवाद देतो प्रभू, तुझी उपकार स्तुती करतो प्रभू. आज तुझ्या अद्भुत अशा वचनांच्या द्वारे जे जिवंतपण आज आमच्यामध्ये आहे, सर्व इन्फर्मिटीजला आम्ही कमांड करतो इन जीसस ऑलमाइटी नेम. ते पॉवरफुल नेम आहे, त्या नावामध्ये सामर्थ्य घडतं, त्या नावामध्ये पॉवर, त्या नावामध्ये अद्भुते घडतात. आज मी ते डिक्लेअर करतो, सर्व जळमट जळालेली आहेत येशूच्या नावात. सर्व सामर्थ्य आज आम्ही मोकळं करतो जे आज आमच्यामध्ये आहे, त्या प्रत्येक व्यक्तींना जे ऑनलाईन आहेत, इथं बसलेल्या सर्वांसाठी मी डिक्लेअर करतो, येशू आमचा प्रभूच्या नावात तुझं सामर्थ्य मोकळं करतो. येशू आमचा प्रभूच्या नावात मागतो पित्या, आमेन.